नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती थेट हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून निर्णय. हिवाळी अधिवेशनादरम्यान संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी निधी जो आहे तो मंजूर झालेला आहे. आता हा निधी मंजूर झाला, डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार हा तुम्हाला पडलेला सगळ्यात मोठा प्रश्न आणि याच प्रश्नाचं उत्तर आपण पाहणार आहोत. डिसेंबरचा हप्ता, त्याचबरोबर शासनाच्या माध्यमातून आणखीन एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आलेली आहे. लाभार्थ्यांना काही महत्त्वपूर्ण सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. तर या सर्वांसंदर्भातली माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे ही जी व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी पाहण्यास मिळतील. पहा, सध्या नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनादरम्यान संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक खुशखबर देण्यात आलेली आहे. ही खुशखबर म्हणजे काय असणार आहे, तर आता निधी जो आहे तो मंजूर झालेला आहे. या योजनेसाठी संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत, मग त्यामध्ये दिव्यांग व्यक्ती असतील, विधवा महिला असतील, आजारी व्यक्ती असतील, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असतील, तर या सर्व लाभार्थ्यांसाठी म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी निधी मंजूर झालेला आहे. होय, पहा, सामाजिक न्यायविषयक सहाय्य विभागाच्या माध्यमातून अशा प्रकारचा शासन निर्णय आल्याच्या नंतर लाभार्थ्यांना हप्ता जो आहे तो जमा होतो. तुम्हाला ही माहिती असेल, हप्ता जमा होण्याअगोदर शासन निर्णय येणं गरजेचं आहे. शासन निर्णय आल्याच्या नंतर पोर्टलवरती एक विशिष्ट तारीख येते आणि त्या तारखेमध्ये तुम्हाला पैसे जमा होतात. ही प्रोसेस कधीची आहे? सर्वात अगोदर सरकारकडून निधी मंजूर व्हायला पाहिजे आणि हा निधी आता मंजूर झालेला आहे. पहा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना इथं 700 कोटींचा जो निधी आहे तो हिवाळी अधिवेशनादरम्यान मंजूर झालेला आहे. मग त्यामध्ये या योजनेमध्ये जे वेगवेगळे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांसाठी हे डिवायडेशन वेगळं आहे, परंतु एकंदरीत जे लाभार्थी आहेत संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी 700 कोटींचा निधी पुरवणी मागणीच्या दरम्यान मंजूर करण्यात आलेला आहे आणि या निधीमधूनच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे अनुदान आहे ते जमा करण्यात येतं. पहा, ऑक्टोबर महिन्यापासून काही लाभार्थ्यांना, दिव्यांग लाभार्थ्यांना 2500 रुपये, 2500 रुपये देण्यात येणार आहेत. आता या लाभार्थ्यांना ऑक्टोबरपासून काही लाभार्थ्यांना पैसे मिळालेले आहेत, काहींना मिळालेले नाही. ज्यांना मिळालेले नाही त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. ती सूचना म्हणजे काय, डिसेंबर हप्ता जमा होण्याअगोदर तुम्हाला काय करायचं आहे, तुमची त्या ठिकाणी आधार व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे आणि आधार व्हेरिफिकेशन करण्यासाठी तुमच्या तहसील कार्यालयामध्ये तुम्हाला सुविधा जी आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ऑप्शन जो आहे तो उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. फक्त तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे आणि हे आधार व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. आधार व्हेरिफिकेशन केल्याच्या नंतरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधार व्हेरिफिकेशन कधी करायचं आहे, तर डिसेंबर हप्त्याच्या वितरणाला सुरुवात होण्या अगोदर हे व्हेरिफिकेशन तुम्हाला करून घ्यायचं आहे, तेव्हाच पैसे मिळतील. जर ऑक्टोबरचे आले नसतील, 2500 आले नसतील, तुम्ही दिव्यांग लाभार्थी असाल किंवा इतर लाभार्थी असाल, तुम्हाला 1500 जर आले नसतील तर हे व्हेरिफिकेशन करून घ्या. पण जर ऑक्टोबरचे तुम्हाला 2500 आले असतील, जर तुम्ही दिव्यांग लाभार्थी आहात आणि नोव्हेंबरचा देखील 1500 हप्ता आला असेल, म्हणजे दिव्यांग लाभार्थी सोडता ज्या लाभार्थ्यांना नियमितपणे सुरळीत हप्ते आलेले आहेत आणि दिव्यांग लाभार्थ्यांनाही सुरळीत हप्ते आलेले आहेत, त्या लाभार्थ्यांनी या व्हेरिफिकेशनच्या भानगडीत पडायचं नाही, हा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. व्हेरिफिकेशन त्याच लाभार्थ्यांनी करायचं आहे ज्यांना पैसे आलेले नाहीत. आता तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट करता, आम्हाला या महिन्यापासून पैसे आलेले नाहीत, मला मागच्या महिन्यात पैसे आले नाहीत, 2500 यायला पाहिजे होते, फक्त 1500च आले, 1500सुद्धा आले नाहीत काही लाभार्थ्यांना. तर अशा वेगवेगळ्या कमेंट आहेत. तर त्या सर्व कमेंट धारकांना, ज्यांनी कमेंट केलेले आहे, ज्यांना पैसे आलेले नाहीत, त्यांना अत्यंत कळकळीची विनंती आहे, तुम्हाला हप्ता शासनाकडून जमा होण्या अगोदर तुमचं व्हेरिफिकेशन करून घ्या. आधार व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे, तेव्हा सरकारकडून पैसे जमा होणार आहेत. आता ही सर्व गोष्टी क्लिअर झाल्या. डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आणि या प्रश्नाचं उत्तर म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा जो निधी आता पुरवणी मागणी दरम्यान मंजूर झालेला आहे, या निधीच्या माध्यमातून सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून एक शासन निर्णय, एक GR निर्गमित करण्यात येईल. एक 2-4 दिवसामध्ये हा शासन निर्णय निघण्याची शक्यता आहे आणि 20 तारखेच्या आसपास तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. पुढच्या आठवड्याभरात तुमच्या खात्यामध्ये पैसे पडण्याची शक्यता आहे. पहा, प्रोसेस सुरू करण्यात येईल सरकारच्या माध्यमातून अशी माहिती मिळत आहे. पाहू आता प्रत्यक्षामध्ये कधी हा निधी जो मंजूर झालेला आहे तो लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतो आणि ऑफिशियल तारीख, ऑफिशियल GR सगळी माहिती आली की कळवण्यात येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात कंजूसपणा करायचा नाही.